फर्स्ट इयरच्या पहिल्या सेमिस्टरचे आपले लेक्चर सुरू आहे आणि आपण बघणार आहोत जर्नल एंट्रीज. ठीक आहे, पहिलंच उदाहरण आपलं आज या ठिकाणी आहे रोज कीर्त, याला जर्नल एंट्रीज म्हणतात. स्क्रीनवरती एक छोटंसं उदाहरण आहे, उदाहरण तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, कारण हे उदाहरण लिहिल्यानंतर तुम्हाला उदाहरण कसं सोडवायचं आहे हे आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये बघायचं आहे. ठीक आहे, आता उदाहरण कोणाचं आहे ते बघायचं आहे. पास the journal entries, या ठिकाणी त्यांनी काय म्हटलेलं आहे, pass the journal entries in the books of Mister Parth. ठीक आहे, पार्थ वरती in the books of Parth, in the books of Parth, आणि त्याच्या खाली लिहायचे मध्यभागी जर्नल एंट्रीज. ठीक आहे, आता रोज कीर्त सोडत असताना त्याचा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण हा फॉर्मॅट जर तुमच्या लक्षात राहील तर तुम्हाला उदाहरण सोडवताना अडचण जात नाही. ठीक आहे, मग हा फॉर्मॅट आहे याचा, रोज कीर्तचा फॉर्मॅट समजून घ्या पहिले, हा त्याचा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, मग आपण जी वही वापरतो त्या वहीमध्ये पहिला जो कॉलम आहे तो असतो आपला डेटचा, एक छोटासा कॉलम करायचा, एक स्केल पट्टीचा करायचा. त्याच्यानंतर आहे पर्टिक्युलर. तर बेसिक तुम्हाला बघा ऑब्झर्व करू शकता तुम्ही स्क्रीनवरती कशी आखणी आहे, अशी आखणी या ठिकाणी वहीमध्ये करायची. हा छोटा कॉलम दिसतो याला LF लिहायचा आहे. हा डेबिटचा कॉलम असतो तुमचा, डेबिट रुपीज, आणि हा जो आहे हा असतो तुमचा क्रेडिट रुपीज. डेबिट म्हणजे नावे, क्रेडिट म्हणजे जमा. ठीक आहे, हे पण याच्यासोबत लक्षात ठेवायचे आहे.
डेटमध्ये जर तुम्हाला डेट दिलेली असेल, बघा या ठिकाणी डेट दिलेली आहे आणि महिना दिलेला आहे, ते या ठिकाणी लिहून घ्यायचं. सुरुवातीला डेटच्या कॉलममध्ये 2022 जानेवारी. ठीक आहे. मग आता उदाहरण सोडवायला सुरुवात करायची. मग कशी करायची, तर व्यवसाय आपलाच आहे असं समजायचं आणि उदाहरण सोडवायला सुरुवात करायची. ठीक आहे. दिनांक 1 आहे, Parth started business with cash. ठीक आहे. आता पार्थ हा एक व्यवसाय करणारा व्यक्ती आहे, तो व्यवसाय सुरू करतोय. कसा सुरू करतोय, तर रोख स्वरूपामध्ये व्यवसाय सुरू करतोय. आता रोख कुठून आली असेल, तर रोख त्यानं आता बाहेरून कोणाकडून घेतली असेल, मित्रांकडून घेतली असेल, वडिलांकडून घेतली असेल किंवा बँकेतून कर्ज काढलं असेल आणि तो पैसा तो बँकेमध्ये आपल्या व्यवसायामध्ये त्यांनी तो लावला असेल. ठीक आहे. मग रोज केलं तर काय होईल, व्यवसायामध्ये पैसा आला. पहिली नोंद दिनांक 1, पैसा आला म्हणून कॅश Account DR 2. आता ज्या वेळेस व्यवसाय आपण सुरू करतोय, स्टार्टअप करतो, त्यावेळेस जी रोख शिल्लक येते किंवा रोख आपण या ठिकाणी आणतो व्यवसायामध्ये, तर त्या रोखला म्हणतात कॅपिटल रोख. म्हणजे व्यवसायामध्ये गुंतवलेली जे गुंतवणूक केलेली जे असते पैसा, तो भांडवलच्या स्वरूपामध्ये असतो, कारण कालांतराने ते पैसे परत द्यायचे असतात, म्हणून आपण ते cash account DR to capital account, याला CR म्हणतो आपण, to capital account, capital account CR. मग रक्कम किती आहे, तर सुरुवातीला आणली यांनी 10,000 रुपये. एक छोटा व्यवसाय यांनी सुरू केला 10,000 रुपये. ठीक आहे. आता ही नोंद कशाबद्दलची आहे, याच्यासाठी कंसामध्ये या ठिकाणी लिहितात being the started business with cash. ठीक आहे. अशी रेष वळतात आणि इथून इथपर्यंत अशी रेष वळतात, म्हणजे पहिला ट्रान्झॅक्शन जो आहे तुमचा पहिल्या तारखेचा तो या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. ठीक आहे. हा पहिला ट्रान्झॅक्शन तुमचा या ठिकाणी झाला. त्यानंतर सेकंड एंट्री बघू आपण. सेकंड एंट्रीमध्ये काय म्हटलेलं आहे, गुड्स परचेस फॉर कॅश. मग आता 10,000 रुपये आणलेले आहेत, त्या 10,000 मधून आता वस्तूंची खरेदी करताय व्यवसाय मालक, म्हणजे कोण, पार्थ खरेदी करताय. त्याच्याकडे 10,000 रुपये आहे, त्याच्यातून तो आता खरेदी करतोय. दिनांक 3, म्हणून या ठिकाणी ज्या ज्या वेळेस वस्तूची किंवा वस्तूची विक्री किंवा खरेदी असते, खरेदी जर असेल तर खरेदी खाते निर्माण होतो आणि विक्री असेल तर विक्री खाते निर्माण होतो, त्याला परचेस आणि सेल्स Account म्हणतात. या ठिकाणी येते तुमचं परचेस Account, खरेदी जर असेल तर परचेस Account DR 2. आता रोख स्वरूपामध्ये केलेली आहे म्हणून कॅश येईल, उधार जर केली असती कोणाकडून तरी तर त्या व्यक्तीचं नाव CR मध्ये आलं असतं, पण रोख स्वरूपामध्ये खरेदी आहे म्हणून कॅश Account DR होईल, कारण तेवढा पैसा व्यवसायातून जाईल, त्या बदल्यात ती वस्तू येईल खरेदीमध्ये. रक्कम आहे तुमची 4,000, 4,000 या ठिकाणी, 4,000 या ठिकाणी DR CR मध्ये. नॅरेशनमध्ये येईल आपलं being the cash goods purchase.
अशी रेष ओढायची. झाला तुमचा 3 तारखेचा व्यवहार. त्यानंतर नेक्स्ट एंट्री बघू. नेक्स्ट एंट्री आहे दिनांक 5, गुड्स सोल्ड टू अमित. अमितला माल विकला, सोल्ड म्हणजे विक्री, अमितला माल विकला. कसा विकला? उधारीने विकला. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी दिनांक 5 कोणाला माल विकलेला आहे तर अमितला. Amit account DR to sales account, कारण उधारीवर माल विकला आहे. सेल्स Account रक्कम किती आहे? DR मध्ये 6, CR मध्ये 6. नॅरेशनमध्ये येईल तुमचं being the goods sold, goods sold on credit म्हणजे उधारीवर माल विकला, अशी रेष ओढायची. झाला तुमचा 5 तारखेचा व्यवहार. त्यानंतर नेक्स्ट आहे दिनांक 7, गुड्स सोल्ड फॉर कॅश. परत मालाची विक्री आहे, पण आता विक्री कशी आहे? रोख स्वरूपामध्ये आहे, म्हणून पैसा लगेच आपल्याला या ठिकाणी मिळणार, म्हणजेच कॅश आपल्याकडे आली. Cash account DR to sales account. कितीची विक्री केलेली आहे तर 10,000 रुपयाची रोखीने विक्री केलेली आहे. नॅरेशनमध्ये दाखवायचं being the cash goods sold, goods sold. 7 तारखेचा व्यवहार झाला. त्यानंतर आहे नेक्स्ट दिनांक 9. व्यवसायामधून आता पैसा बाहेर दिलेला आहे कोणत्या हेडला तर सॅलरीला, कारण त्यांच्याकडे काही वर्कर असतील. ठीक आहे, म्हणून दिनांक 9 सरळ सरळ सॅलरी जर पेड केलेलं असेल तर सॅलरी Account लिहायचं, salary account DR to cash account. नॅरेशनमध्ये घ्यायचं बिंग the salary paid. ठीक आहे, किती सॅलरी पेड केलेली आहे? 800 रुपये, इथं 800 रुपये. त्यानंतर आहे नेक्स्ट रेंट पेड, दिनांक 10. सिंपल एंट्री आहे, rent account DR to cash account, कारण पैसा गेलाय रेंट हेडला. कितीची आहे? 400 रुपये दिलेले आहेत रेंट हेडला. नॅरेशनमध्ये घ्यायचं बिंग the rent paid. दिनांक 10 तर ट्रान्झॅक्शन आपल्या ठिकाणी झालं. त्यानंतर दोनच एंट्री आपल्या या ठिकाणी राहिलेले आहेत, ते दोन एंट्री आपल्याला बघायचे आहेत आता. ठीक आहे, दिनांक आहे नेक्स्ट पुढची आता 15, cash withdraw for personal use. व्यवसायामधून जर रोख उचल करत असाल तर व्यवसायाच्या दृष्टीनं तो पैसा बाहेर गेलेला आहे आणि कुठे गेलेला आहे तर मालकाने उचल केलेली आहे म्हणून तो ड्रायव्हिंग अकाउंटला गेलेला आहे असं गृहीत धरले जाते. म्हणून या ठिकाणी तुमचं उचल खाते निर्माण होतो, ड्रायव्हिंग अकाउंट्स DR. व्यवसायातून पैसा गेला म्हणून या ठिकाणी कॅश Account. रक्कम किती आहे तर 100 रुपये. नॅरेशनमध्ये येईल being the cash withdrawal for personal use. त्यानंतर आहे नेक्स्ट शेवटची एंट्री आपली cash deposited into bank. ठीक आहे, पैसा गेला कुठे गेला, बँकेमध्ये गेला, म्हणून या ठिकाणी bank account DR to cash account CR, रक्कम 2000 रुपये दोन्ही रकान्यामध्ये. नॅरेशनमध्ये येईल being the cash deposited into bank. ठीक आहे, ही शेवटची एंट्री अशी इथपर्यंत ओढायची आणि ही एक शेवटची अशी एंट्री ओढायची आणि या ठिकाणी लिहायचं टोटल आणि या दोन रकान्यामध्ये जे आहे या दोन रकान्यामध्ये टोटल दाखवायची. ठीक आहे, अशा प्रकारचे हे रोजकिर्दवरचं उदाहरण असते. एकदम सिंपल आणि साधं उदाहरण असते. तुम्हाला फक्त ऑब्झर्व करायचं असतो की व्यवसाय कोणाचा आहे, त्या व्यवसायामध्ये पैसा येतोय का आणि पैसा जातोय का, लाभ आणि व्यवसायामध्ये येणारी रक्कम आणि व्यवसायातून जाणारी रक्कम जर येत असेल तर DR करा, जात असेल तर CR करा. असं हे उदाहरण आहे. ठीक आहे, उदाहरणाबद्दल जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.